समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. पलूस येथे राज्यस्तरीय यशवंत कृषी प्रदर्शन हे एकतीस ऑक्टोबर ते चार नोव्हेंबर कराड तासगाव रोडवरील गुंडादाजी लॉन येथे भव्य डोम मंडपात हा कृषी संस्कृती आणि प्रबोधनाचा महोत्सव रंगणार आहे, अशी माहिती आयोजक प्रदीप कदम यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. कदम म्हणाले, यंदाचे प्रदर्शन केवळ कृषी मेळावा नसून शेतकऱ्यांसाठी आधुनिक तंत्रज्ञान, साहित्य आणि मनोरंजन यांचा परिपूर्ण अनुभव देणारे व्यासपीठ असेल. प्रदर्शनाच्या मध्यभागी आर्टिफिशियल इंटेलिजन्स ए आय आधारित शेती तंत्रज्ञानाचे स्वतंत्र व माहितीपूर्ण दालन आहे. विशेष म्हणजे मंडपात अभ्यागतांसाठी मोफत वायफाय सुविधा उपलब्ध असेल. खाद्य महोत्सवात पुणेरी मांडे, नागपूरचे तरी पोहे यांसारख्या विभागनिहाय विशिष्ट व प्रसिद्ध खाद्यांचे फूड कोर्ट महाराष्ट्राच्या विविध चवींचा अनुभव देईल. लहान मुलांसाठी खेळण्यासाठी व मनोरंजनासाठी खास बालजत्रा उभारली जाईल. सुमारे दीड टन वजनाचा हिंदकेसरी म्हणून ओळखला जाणारा देखना गजेंद्र रेडा लक्ष वेधून घेईल. ते म्हणाले, एकोणीसाव्या शतकातील दुर्मिळ विंटेज ट्रॅक्टर पाहण्याची संधी तसेच दोनशेहून अधिक राष्ट्रीय आणि स्टॉल्स आहेत. आंतरराष्ट्रीय कृषी कंपन्यांचे अत्याधुनिक उच्च प्रतीची संकरित जनावरे, दुर्मिळ देशी विदेशी पशुपक्षी यांचे प्रदर्शन असेल. ते म्हणाले, दुपारच्या सत्रात विविध पिकांवरील तज्ज्ञांचे मोफत मार्गदर्शन असेल. तर एक नोव्हेंबर सायंकाळी सात वाजता महाराष्ट्राची हास्य जत्रा फेम शिवाली परब आणि पृथ्वीक प्रताप यांचा दमदार विनोदी प्रयोग, तर दोन नोव्हेंबरला दुपारी बारा ते एक ए आय तंत्रज्ञानावर आधारित मार्गदर्शन वक्ते सुनीती गुप्ता, दुपारी तीन ते पाच वाजता भव्य डॉग शो, देशी परदेशी श्वानांच्या कौशल्य प्रदर्शनाचा डॉग शो आहे. कार्तिकी एकादशी निमित्त शिवलीलाताई पाटील यांचे कीर्तन सायंकाळी सात वाजता, तीन नोव्हेंबर दुपारी बारा ते एक द्राक्षतज्ञ मारुती चव्हाण पलूस यांचे व एक ते दोन शिवानंद नेगी हवामान तज्ज्ञ यांचे मार्गदर्शन, तर सायंकाळी सात वाजता शिवकालीन महानाट्य रायबा हेच का आपले स्वराज्य यातून छत्रपती शिवरायांच्या विचारांचे प्रबोधन होईल. चार नोव्हेंबर दुपारी बारा ते एक संदीप हराळे सेंद्रिय शेती तज्ज्ञ यांचे मार्गदर्शन. शेतकऱ्यांना थेट लाभ मिळावा यासाठी केंद्र व राज्य शासकीय योजनांची माहिती देणारी स्वतंत्र दालने आहेत.
स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचं जन्मगाव हे आपल्या पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघात असल्यामुळं त्यांच्या नावाने त्यांच्या स्मृतींना उजाळा देण्यासाठी स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या नावाने आपण यशवंत कृषी महोत्सव आपल्या पलूस या ठिकाणी आयोजित करतोय. दिनांक एकतीस ते चार नोव्हेंबर, म्हणजे एकतीस ऑक्टोबर ते चार नोव्हेंबर या पाच दिवसाचा हा कृषी महोत्सव पलूसमध्ये होतोय. पलूस परिसर हा कृष्णा नदीच्या काठावर असल्यामुळं शंभर टक्के पलूस तालुका हा बागायती आहे. इथला शेतकरी हा द्राक्ष, केळी, ऊस, निर्यातक्षम फुलं पिकवणारा शेतकरी आहे. तर या शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञानाची माहिती व्हावी, ए आय तंत्रज्ञानाचा कृषी क्षेत्रातला जो जी वाढ व्हायला पाहिजे त्या दृष्टिकोनातून शेतकऱ्यांना त्या ए आय तंत्रज्ञानाची माहिती मिळावी, या अनुषंगाने आपण या ठिकाणी कृषी प्रदर्शन आयोजित करतोय. या कृषी प्रदर्शनामध्ये पाच दिवस वेगवेगळ्या वक्त्यांची ए आयच्या वरती एक स्वतंत्र दालन असेल, ए आयच्या विषयावरती एक स्वतंत्र व्याख्यान या ठिकाणी आयोजित करण्यात येणार आहे. त्याचबरोबर सेंद्रिय शेती असेल, द्राक्ष द्राक्षातलं नवनवीन तंत्रज्ञान, ऊस शेती असेल, हळद असेल, यासाठी वेगवेगळ्या तज्ज्ञांचं मार्गदर्शन पाच दिवस या ठिकाणी आयोजित केलं जाणार आहे. या प्रदर्शनामध्ये जवळजवळ दोनशे पेक्षा जास्त राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय कंपन्यांचा सहभाग असणार आहे. या सर्व कंपन्या जास्तीत जास्तपणे शेतकऱ्यांसाठी नवनवीन तंत्रज्ञान घेऊन या ठिकाणी येणार आहेत. शेतकऱ्यांनी या नवीन तंत्रज्ञानाची माहिती घ्यावी, नवीन तंत्रज्ञानाचा उपयोग आपल्या शेतामध्ये करावा, यासाठी हे प्रदर्शन एक पर्वणी ठरणार आहे.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.